नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Bagul sir, Maths by Bagul sir या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, शॉर्टकट पद्धतीने घन करण्याचा हा आपला व्हिडिओ आहे. याआधी आपण शॉर्टकटने वर्ग कसा करायचा व्हिडिओ आपण टाकलेला होता. हा शॉर्टकटने घन कसा करायचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. लगेच आपला वेळ न वाया घालवता लगेच आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, घन शॉर्टकटने आपण सर्व घन आपण पाठ करू शकत नाही, सर्व घन पाठ करू शकत नाही, पाठांतरावर मर्यादा असतात. पण काही सेकंदामध्ये आपल्याला शॉर्टकटने घन कसा करायचा त्याच्यावर हा व्हिडिओ आहे. तर चला वेळ न वाया घालवता लगेच आपण सुरुवात करूया घन. आणि घन करण्याच्या आपल्या ज्या चार पद्धती आहेत, चार नियम आहेत, चार नियम आहेत ते आपण आज बघणार आहोत. चार नियम. पहिला घन करण्याचा पहिला नियम, घन करण्याचा दुसरा नियम, दुसरा प्रकार आणि तीन आणि हा चार, असे चार पद्धतीने आपल्याला घन करता येतो. पहिला प्रकार असा आहे, घन करण्याचा पहिला प्रकार असा आहे, जर समजा घन करण्याचा पहिला प्रकार आहे, जसं समजा समजा संख्येची सुरुवात जर एक होत असेल, समजा आपल्याला बाराचा घन करायचा आहे, संख्येची सुरुवात जर एक ने होत असेल, समजा आपल्याला तेराचा घन करायचा आहे. आता बघा, पहिला नियम आपण जर पहिला जर बघितला, संख्येची सुरुवात जर एक ने होत असेल त्या संख्येचा आपल्याला घन करायचा आहे. संख्येची सुरुवात जर एक ने होत असेल तर तर समजा आपल्याला बाराचा घन करायचा आहे, मग बाराचा घन करायचा आहे म्हणून मी काय करतो, बारा असे इथे लिहितो, बाराचा घन करायचा आहे. मग मी काय कर, बारा बारा लिहिले, बाराचा घन करायचा बारा लिहिले, मग ह्या मी दोनचाच वर्ग करतो, दोनचा वर्ग केला मी चार आणि ह्या दोनचाच घन केला, दोनचा घन येतो आठ. आता मी काय करणार, या शेवटच्या दोन संख्यांचा विचार करणार नाही आणि ही मधली संख्या आहे दोन, दोनचा वर्ग, दोनची दुप्पट करणार मी चार आणि या चारची दुप्पट करणार मी आठ. अशा रीतीने मी हे आठ मी जशाच तसे लिहिणार, आठ आणि चार बारा होतात, इथे दोन, हा चाला एक, सहा, चार आणि दोन सहा आणि एक सात आणि हा एक, अशा रीतीने या बाराचा घन झाला सतरा अठ्ठावीस. आणखी एक जर आपण बघितलं, तेराचा जर घन केला तर मी हे तेरा असे लिहिणार, तेरा असे लिहिणार आणि मग या तीनचा मी वर्ग करणार, तीनचा वर्ग नऊ, या तीनचाच मी घन करणार, तीनचा घन येतो सत्तावीस. आणि अशा रीतीने मी शेवटच्या दोन संख्यांचा विचार करायचा नाही आणि मग या तीनची दुप्पट येते सहा, नऊची दुप्पट येते अठरा आणि मग अशा रीतीने हे सात मी जशाच तसे घेतो. त्यानंतर अठरा आणि नऊ सत्तावीस होतात, पण हे दोन इकडे आलेले हातचे, सत्तावीस आणि दोन एकोणतीस झाले, मग इथे दोन आम्ही इथे नऊ लिहितो आणि सहा आणि तीन नऊ, नऊ आणि दोन होतात अकरा, हातचाला एक आणि एक आणि एक दोन, अशा रीतीने तेराचा घन येतो एकवीस सत्त्याण्णव. मी जर समजा आणखी एक उदाहरण जर घेतलं, समजा चौदाचा घन जर मी केला, चौदाचा घन जर केला तर मी असे चौदा लिहून घेतले, मी या चारचाच वर्ग केला तर चारचा वर्ग मी सोळा लिहिला आणि या चारचाच घन केला तर चारचा घन मी चौसष्ट लिहिला.
आणि अशा रीतीने मग शेवटच्या दोन संख्यांचा विचार करायचा नाही. आणि मग ही चारची दुप्पट येते आठ, चारची दुप्पट आठ येते, सोळाची दुप्पट बत्तीस येते. आणि अशा रीतीने नेहमीप्रमाणे जसं करतो तसंच आपल्याला करायचं. हे चार मी जशाच तसे इथे घेतले आणि मग बा बत्तीस आणि सोळा झाले अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस मध्ये जर मी सहा मिळवले तर होतात चोपन्न, इथे पाच आणि हे चार, आणि आठ आणि चार बारा होतात, बारा आणि पाच सतरा झाले, इथे सात आणि एक आणि एक दोन. अशा रीतीने आपला चौदाचा घन आला सत्तावीस चौवेचाळीस. म्हणजे एकने जर सुरुवात होत असेल त्या संख्येचा घन जर करायचा असेल तर आपल्याला ज्या संख्येचा घन काढायचा ती संख्या लिहून घ्या, या संख्येचा वर्ग करा, त्या संख्येचा घन करा, शेवटच्या दोन संख्यांचा विचार करू नका आणि त्याला जोडा. <coughs> सॉरी, जाऊयात पुढच्या नियमाकडे. आपण दुसरा नियम, दुसऱ्या प्रकारचा जो नियम आहे त्या नियमाकडे आपण जाऊयात. चला तर मग दुसरा नियम आपण बघू. दुसरा नियम आहे ही संख्येची सुरुवात एकने झाली. आता संख्येचा शेवट जर एकने होत असेल, हा दुसरा नियम. समजा आपल्याला एकवीसचा घन करायचा आहे, एकवीसचा घन करायचा आहे, मग एकवीसचा घन करायचा असेल तर मग या पद्धतीने एकवीस लिहिले. मग ह्या दोनचा मी वर्ग केला, तो दोन इकडे लिहिला, दोनचा वर्ग किती येतो, दोनचा वर्ग येतो, दोनचा वर्ग आता बघा दोनचा वर्ग केला, बघा मी एकवीसचा घन करायचा म्हणून मी एकवीस लिहिलं. आता ह्या दोनचा वर्ग किती येतो चार आणि ह्या दोनचाच घन किती येतो आठ. म्हणजे जर एकने सुरुवात असेल तर डावीकडून उजवीकडे जा, पण जर शेवट जर एकने होत असेल तर उजवीकडून डावीकडे या. मग अशा पद्धतीने करायचं. मग मी शेवटच्या दोन संख्यांचा विचार करायचा नाही, मग ह्या चारची दुप्पट येईल आठ आणि दोनची दुप्पट येईल चार. मग अशा रीतीने हे आपल्या नेहमीप्रमाणे जसं करतो तसं करायचं. मग हा एक जशाच तसा, चार आणि दोन सहा होतात, आठ आणि चार बारा होतात, हाचा एक, आठ आणि एक नऊ, म्हणजे आपला एकवीसचा घन नऊ हजार दोनशे एकसष्ट. समजा एकतीसचा घन करायचा आहे, एकतीसचा घन करायचा आहे तर एकतीसचा घन करायचा, थोडं इकडे लिहितो, एकतीसचा घन जर करायचा मी एकतीस असं घेतो, एकतीस, आणि मग या तीनचा वर्ग येतो नऊ आणि या तीनचाच घन येतो सत्तावीस. शेवटच्या दोन संख्यांचा विचार करायचा नाही, हे शेवटच्या दोन संख्यांचा विचार करायचा नाही. मग या नऊची दुप्पट आली अठरा आणि तीनची दुप्पट आली सहा. मग अशा रीतीने आपल्याला याला जोडायचं आहे. आणि मग हा एक जशाच तसा आणि सहा आणि तीन नऊ होतात आणि नऊ आणि अठरा सत्तावीस, आले दोन, इथे किती सात. परत एकदा बघा, हा एक जशाच तसा घेतला, तीन आणि सहा नऊ, अठरा आणि नऊ सत्तावीस, ते सात चार दोन, सत्तावीस आणि दोन एकोणतीस, म्हणजे आपला एकतीसचा घन आला एकोणतीस सातशे एक्क्याण्णव. हा झाला दुसरा नियम. तुम्ही अशाच पद्धतीने सेम, फक्त बदल एवढाच आहे, जर वाक्याची सुरुवात जर एकने होत असेल तर डावीकडून उजवीकडे जा आणि जर शेवट एकने होत असेल तर उजवीकडून डावीकडे या. फक्त ह्या दोन नियमामध्ये हाच एक फरक आहे. चला जाऊया तिसऱ्या नियमाकडे.
तुम्ही अशी प्रॅक्टिस करू शकता. तुम्ही आधी इथे एकवीस घेतलं, एकतीस घेतलं, एक्केचाळीस घ्या, एकावन्न घ्या, एकसष्ट घ्या, एकाहत्तर घ्या, अशा पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. त्यानंतर जाऊयात आपण पुढच्या नियमाकडे जाऊयात. पुढच्या नियमाकडे आपण जाऊ. तिसरा नियम आहे, जर दोन्ही संख्या जर सारख्या असेल, दोन्ही संख्या म्हणजे सर समजा आपण समजा बावीसचा आपल्याला घन करायचा आहे, बावीसचा घन करायचा आहे. मग बावीसचा घन करायचा तर मग कसा करायचा? आता हे दोन आहे ना, या दोनचा घन करायचा. दोनचा घन किती होतो? तर दोनचा घन येतो आठ. मग आठ आपल्याला चार वेळेस लिहायचे. आठ, दोनचा घन येतो आठ, आठ आपण चार वेळेस लिहायचे. नेहमीप्रमाणे आपल्या शेवटच्या दोन संख्यांचा विचार करायचा नाही, शेवटच्या दोन संख्यांचा विचार करायचा नाही. आणि मग याच्या आठ ची दुप्पट झाली सोळा, या आठची दुप्पट झाली सोळा, आणि मग याला जोडायचं आहे. मग हे आठ जसे तसे हे आठ आणि सोळा झाले चोवीस, हातचे आले दोन इथे चार, आठ आणि सोळा चोवीस आणि दोन सव्वीस, हातचे आले दोन, आठ आणि दोन दहा. अशा रीतीने दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस हा अं, बावीसचा घन झाला, दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस. आणखी एक उदाहरण बघू. समजा आपल्याला तेहतीसचा घन करायचा आहे, तेहतीसचा घन करायचा म्हणजे आपल्याला तेहतीसचा घन करायचा म्हणजे इथे तीन अंक आहे, मग या तीनचा घन येतो सत्तावीस, म्हणजे आपल्याला सत्तावीस हे चार वेळेस लिहायचे. सत्तावीस किती वेळेस लिहायचे? चार वेळेस सत्तावीस आपल्याला लिहायचे, चार वेळेस सत्तावीस लिहायचे. मग शेवटच्या दोन संख्यांचा विचार करायचा नाही, शेवटच्या दोन संख्यांचा विचार करायचा नाही. मग सत्तावीस ची दुप्पट किती येते? चोपन्न येते. सत्तावीस ची दुप्पट चोपन्न येते. आणि मग याला जोडायचं आहे आपल्याला, याला आपल्याला जोडायचं आहे. आणि मग हे सात जशास तसे, हे सात जशास तसे. आता आधी सत्तावीस आणि चोपन्न यांची बेरीज जर केली आपण, सत्तावीस आणि चोपन्न म्हणजे सात आणि चार अकरा आणि दोन आणि पाच सात आणि एक आठ, एक्क्याऐंशी झाले बघा. एक्क्याऐंशी हातचे हे दोन आहे म्हणजे त्र्याऐंशी, त्र्याऐंशी म्हणजे इथे आठ आणि इथे किती हे तीन. बघा सत्तावीस आणि चोपन्न झाले एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी मध्ये हे दोन मिळवले त्र्याऐंशी, हातचे आले आठ आणि हे तीन. परत सत्तावीस आणि चोपन्न एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी मध्ये आठ मिळवले तर एकोणनव्वद झाले, एकोणनव्वद हातचे आठ आणि इथे किती नऊ, आणि मग सत्तावीस मध्ये आठ जर मिळवले तर येतं पस्तीस. अशा रीतीने आपल्याला तेहतीसचा घन जर केला आपण तर तो आता पस्तीस नऊशे सदोतीस हा आपला झाला अं, तिसरा नियम, हा आपला झाला तिसरा नियम. अशा पद्धतीने तुम्ही तेहतीस घेऊ शकता, सॉरी चौवेचाळीस घेऊ शकता, पंचावन्न घेऊ शकता, सहासष्ट, असं तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. पॅटर्न सेम आहे, फक्त आपल्याला पहिल्या नियमामध्ये सुरुवात एकने होते, शेवट दुसऱ्या नियमात शेवट एकने होतो आणि याच्यात दोन्ही नंबर कसे असतात, सारखे असतात. जाऊयात चौथ्या नियमाकडे आपण. चौथ्या नियमाकडे जर आपण गेलो, चौथ्या नियमाकडे बघा, जाऊयात चौथ्या नियमाकडे. चौथा नियम असा आहे बघा, हा तिसरा झाला, चौथा नियम असा आहे, तुम्ही या तीन नियमामध्ये जे उदाहरण येत नाही ते चौथ्या नियमात येतात. उदाहरणार्थ आपल्याला तेवीसचा घन करायचा आहे, तेवीसचा घन करायचा आहे, मग तेवीसचा घन करायचा आहे, मग काय करायचं, आता तेवीसचा घन करायचा आहे तर मग ह्या दोनचा घन आणि या तीनचा घन, दोनचा घन किती येतो तर दोनचा घन आहे आठ येतो आणि तीनचा घन किती येतो तर सत्तावीस, बरोबर. दोन इकडे दोन, दोनचा घन केला, दोनचा घन केला आठ आणि तीनचा घन केला सत्तावीस. त्यानंतर ह्या दोघांचं, ह्या दोनचा वर्ग करायचा, ह्या दोनचा वर्ग केला तो येतो चार, दोनचा वर्ग चार, चार त्रिक बारा. त्यानंतर ह्या तीनचा वर्ग करायचा नऊ आणि नऊ दुनी अठरा. अशा रीतीने आपल्याला चारही संख्या आपल्या या पद्धतीने करायचं. परत एकदा बघा, परत एक आणखी एक उदाहरण सांगतो, एक बघा काय केलं मी, दोनचा घन केला आठ लिहिला, तीनचा घन केला सत्तावीस आला, ठीक आहे. त्यानंतर मग ह्या दोनचा वर्ग केला चार, चारने याला गुणलं, चार त्रिक बारा, इथे बारा आलं. त्याच्यानंतर मी तीन, या तीनचा वर्ग केला नऊ, नऊ ने याला गुणलं तर अठरा आलं. मग नेहमीप्रमाणे आपल्या शेवटच्या दोन संख्यांचा विचार करायचा नाही. आणि मग बाराची दुप्पट येते आपली चोवीस आणि ह्या अठराची दुप्पट येते आपली छत्तीस आणि मग याला जोडायचं हे सात जशाच तसे, आणि मग छत्तीस आणि अठरा आणि छत्तीस चोपन्न झाले, चोपन्न मध्ये दोन मिळवले छप्पन्न, चाले पाच, इथे सहा, आणि परत एकदा चोवीस आणि बारा छत्तीस, छत्तीस आणि पाच एक्केचाळीस, हातचा आले चार, इथे एक आणि आठ आणि चार बारा, म्हणजे आपल्याला अं, तेवीसचा आपला घन येतो बारा हजार एकशे सदुसष्ट. हा झाला तेवीसचा घन. त्यानंतर आपण जाऊयात आणखी एक प्रश्न घेऊ. समजा आपल्याला पंचवीसचा घन करायचा आहे, पंचवीसचा घन करायचा म्हणून मी असं पंचवीसचा घन करायचा आहे, मग मी काय करतो पंचवीसचा घन म्हणून इथे दोनचा घन येतो आठ आणि पाचचा घन किती येतो एकशे पंचवीस, अशा पद्धतीने करायचं. दोनचा घन आठ आणि पाचचा घन एकशे पंचवीस. आणि मग मी याचा वर्ग जर केला, दोनचा वर्ग चार, चार पंचे इथे वीस येईल, मग या दोनचा वर्ग केला चार, चार पंचे वीस असं आलं. त्यानंतर मी पाचचा वर्ग करतो पंचवीस, पंचवीस दोन पन्नास, अशा रीतीने असं करायचं. शेवटच्या दोन संख्यांचा विचार करायचा नाही, शेवटच्या दोन संख्यांचा विचार करायचा नाही. या वीसची दुप्पट येते चाळीस आणि या पन्नासची दुप्पट येते शंभर, अशा रीतीने याला आपल्याला जोडायचं आहे. मग हे पाच मी इथं जर ठेवले, आजचे बारा येतील, शंभर आणि पन्नास एकशे पन्नास आणि बारा एकशे बासष्ट झाले. मग हातचे आले सोळा, इथे दोन येतील आणि चाळीस आणि वीस साठ, सत्तर शहात्तर, हातचे आले सात, इथे सहा आणि आठ आणि सात होतात पंधरा. म्हणजे अशा रीतीने आपल्याला जर पंचवीसचा जर आपण घन केला तर पंधरा सहाशे पंचवीस, पंधरा सहाशे पंचवीस. हे झालं आपल्या शॉर्टकट पद्धतीने आपल्याला घन करण्याचा. विद्यार्थी मित्रांनो, जर समजा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.